श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
तुकाराम बाबांनी जपला गाडगेबाबांचा सामाजिक वारसा- मंगेश चिवटे. निसर्गरंग साहित्य संमेलनाला प्रतिसाद. बातमी आहे जतची. निसर्गरंग साहित्य संमेलन प्रसंगी मान्यवरांचा सन्मान करताना मंगेश चिवटे, तुकाराम बाबा, राजेंद्र पोळ इत्यादी. समाजामध्ये वावरताना स्वतःचा स्वार्थ पाहणारे अनेक बाबा अनुभवले, पण चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती हभप तुकाराम बाबा महाराज त्याला अपवाद ठरले आहेत. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून दुष्काळ, कोरोना, महापूर असो की तुकाराम बाबांचा पाण्यासाठीचा लढा, सगळंच कौतुकास्पद आहे. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांच्या सामाजिक विचारांचा वारसा तुकाराम बाबांनी जोपासला याचा आम्हाला अभिमान वाटतो, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी केले. जत येथे सांगली येथील निसर्ग फाउंडेशनच्या वतीने सांस्कृतिक नगरी सांगली ते विठ्ठलनगरी पंढरपूरपर्यंत निसर्गराया भेटूया चला विठ्ठल पेरूया असा एक सायकल प्रवास निसर्गवारी दोन ते सहा जुलै दरम्यान आयोजित केलेली आहे. या पर्यावरण संरक्षण संवर्धन वारीमध्ये जतमध्ये संमेलन तसेच शेगाव, बनाई, अजकणहळी येथे साधारण एक हजार वृक्षारोपण तसेच पंढरीच्या मार्गावरून जाताना एक लाख बियांचे रोपण तयार करण्यात येणार आहे.
पत्रकारांचा एक अभ्यास दौरा त्या ठिकाणी गेला होता आणि विविध म्हणजे पक्ष्यांचा अभ्यास करून निसर्ग आपल्याला कशा पद्धतीचे संकेत देतो हे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. मला आठवतंय दोन हजार पाच सहाचा तो दिवस काळ असेल, डिसेंबरचा महिना होता आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की बाबा माकडं किंवा इतर जे काही जनावर आहेत जंगलातील ते सगळे दुष्काळाची चाहूल लागताच आवश्यक अन्नधान्याचा साठा करून ठेवतात. आणि त्यावेळी त्यांचं ऑब्झर्वेशन होतं की दोन हजार पाच सहा साल असेल, मला नेमकं आठवत नाही, त्यांनी सांगितलं की माझं आत्ताचं ऑब्झर्वेशन आहे की बाबा ह्या सगळ्या जनावरांच्या हालचाली किंवा त्यांचं जे राहणीमान आहे, त्यांचं जे अन्न संग्रही करायचं दुष्काळ पडला. आणि हा जसाचा तसा किस्सा आम्ही तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना सांगितला होता. त्यावेळी विलासराव देशमुख साहेबांनी देखील नंतर फोनवर मारुतीराव चितमपल्ली साहेबांशी चर्चा केली होती आणि त्यांना सांगितलं होतं की निसर्ग अशा पद्धतीचे काही संकेत देतो, तुमचं आयुष्य अख्खं जंगलांमध्ये गेलेले तर राज्य शासन आपल्या माध्यमातून या सांगलीच्या भूमीनं दिला असं म्हटलं तर ते देखील वावगं ठरणार नाही. आज या कार्यक्रमामध्ये खूप वेगवेगळे उपक्रम देखील आहेत.
पंढरीची वारी चित्रपट आणि अनुभव पण आहे या ठिकाणी. मला आठवते लहानपणी मी आईसोबत पंढरीची वारी सिनेमा बघितला होता. माझ्या देखील खूप आठवणी जोडल्या गेलेल्या आहेत या सिनेमाशी. त्यासोबतच आषाढ स्पर्श नावाचं एक काव्य संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. माझ्यासोबत आलेले डॉक्टर शार्दूल म्हणजे कवी देखील आहेत. मी त्यांना विनंती करतो की बाबा तुम्ही थांबला इकडे तर तुम्ही देखील या कवी संमेलनामध्ये या विचारांचं देवाणघेवाण होऊ शकतं. तुमचा कवितांचं सादरीकरण देखील या निमित्तानं तुम्ही करू शकाल. या काव्य
भाऊनच घेतलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की हा निरोप आमचा ह्या भागातल्या सगळ्या मंडळी सुखाचे समृद्धीचं हो अशी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. वेळ खूप झालेला आहे आणि आपण सर्वांनी गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा दर्दी या ठिकाणी पत्रकार बांधवांचं देखील मी मनापासून ग्रामीण भागातून देखील पत्रकार बांधव या घेऊ की जेणेकरून समाजाला त्याचा काहीतरी उपयोग होईल एवढंच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बाबा.
धन्यवाद महाराज. महाराजांनी.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.